Hello friends, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर यापूर्वी देखील आपण मुलामुलींच्या नावाचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्याचबरोबर गणपतीच्या नावावरून तसेच शिवाजी महाराजांच्या नावावरून देखील मुलींची नावे आपण पाहिलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 अक्षरी मुलींची नावे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या गोड मुलीसाठी ओविका हे 3 अक्षरी सुंदर नाव आहे व त्या नावाचा अर्थ रक्षण करणारी असा होतो. त्यानंतर पुढील 2 अक्षरी शान्वी हे देखील गोड नाव आहे व या नावाचा अर्थ तेज, तेजस्वी असा होतो. विहानी हे देखील 3 अक्षरी सुंदर नाव आहे व त्यासोबतच त्याचा अर्थ देखील पहाट, सुरुवात असा होतो. तर तुमच्या सुंदर मुलीसाठी 3 अक्षरी नाव आहे कियारा. कियारा या नावाचा अर्थ असा होतो प्रकाश किंवा चमक. त्यानंतरचं पुढील नाव आहे अविरा. अविरा हे देखील सुंदर नाव आहे आणि त्याचा अर्थ होतो निर्मळ. त्यानंतरचं नवीन नाव आहे अन्विका. अन्विका म्हणजे सामर्थ्यवान. पुढील नेक्स्ट नाव आहे वेदिका. वेदिका या नावाचा अर्थ पवित्र, वेदी असा होतो. त्यानंतरचं पुढील अद्विका हे देखील नवीन नाव आहे. अद्वितीय, एकमेव असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतरचं पुढील नाव आहे रुहानी आणि रुहानी हे युनिक नाव आहे, त्याचा अर्थ देखील पवित्र असा होतो. अंशिका. अंशिका हे देखील 3 अक्षरी सुंदर नाव आहे. सुंदर तुकडा असा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर यशवी हे देखील नवीन व 2 अक्षरी युनिक नाव आहे. यशवी म्हणजेच यशस्वी. त्यानंतरचं प्राव्या हे देखील सुंदर नाव आहे. प्राव्या या नावाचा अर्थ नवीन सुरुवात असा होतो. वृष्टी. वृष्टी हे देखील नवीन आणि युनिक नाव आहे आणि त्याचा अर्थ पाऊस असा होतो. अरिशा. अरिशा हे देखील 3 अक्षरी गोड नाव आहे. स्वच्छ आरसा, आरशासारखा असा अर्थ होतो. मेहेक. मेहेक म्हणजेच सुगंध, सुवास. त्यानंतरचं पुढील नाव आहे अव्युक्ता. अयुक्ता या नावाचा अर्थ स्पष्ट, पवित्र असा होतो. नेक्स्ट त्यानंतरचं पुढील नाव आहे काव्या. काव्या या नावाचा अर्थ देखील काव्य, सुंदर लेखन असा होतो. नेक्स्ट नवीन नाव आहे रियांशी. रियांशी हे देखील 3 अक्षरी नाव आहे. पवित्र आत्मा असा त्याचा अर्थ होतो. तारवी. तारवी हे देखील कधीही न ऐकलेलं नाव आहे. तारांसारखी चमकणारी असा त्याचा सुंदर अर्थ होतो. सुहानी हे देखील सुंदर नाव आहे. आनंदी, सुंदर असा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर पुढील नाव आहे अवनी. अवनी या नावाचा अर्थ निसर्ग, पृथ्वी या अर्थाने संबोधलं जातं. त्यानंतरचं पुढील नवीन 3 अक्षरी नाव आहे नायरा. नायरा हे देखील सुंदर नाव आहे आणि त्याचा अर्थ होतो सुंदर डोळे असलेली. त्यानंतरचं पुढील नवीन नाव आहे आरवी. आरवी हे देखील सुंदर नाव आहे, त्याचा अर्थ शांत, पवित्र असा होतो. नेक्स्ट पुढील नाव आहे तृषा आणि तृषा हे देखील 2 अक्षरी नवीन नाव आहे. इच्छा, आकांक्षा हा त्याचा अर्थ होतो.
धृती हे देखील नवीन नाव आहे, जे कधीही न ऐकलेलं आहे. संयम, धैर्य या अर्थाने हे नाव घेतले जाते. त्यानंतरचं पुढील नाव आहे कृतिका. कृतिका म्हणजेच एक तेजस्वी तारा, नक्षत्र. त्यानंतरचं नेक्स्ट नवीन नाव वामिका. वामिका हे देखील तीन अक्षरी नाव आहे. देवी दुर्गा या नावाने त्याला संबोधलं जातं. त्यानंतरचं पुढील नाव आहे लाव्या. लाव्या हे देखील दोन अक्षरी व गोंडस नाव आहे. सुंदर, आकर्षक असा त्याचा अर्थ होतो. विहा हे देखील पुढील नवीन नाव आहे. त्यानंतर पुढील दोन अक्षरी सुंदर नाव आहे आद्या. आद्या म्हणजेच सुरुवात किंवा पहिला या अर्थाने हे नाव घेतले जाते. नेक्स्ट नवीन नाव आहे अनाया. अनाया म्हणजेच स्वातंत्र्य.
तर या व्हिडिओमध्ये आपण मुलींची नवनवीन नावे पाहिलेली आहेत. तर असेच मुला मुलींची नवनवीन नावांचे व्हिडिओज पाहण्यासाठी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला, बाय.